समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. दादा, तुमच्या निधनाने आम्ही सारे पोरके झालो. शांत संयमी नेते होता, अवघा आनंद हरवून बसलो. माजी जिल्हा परिषद सदस्य, भिलवडीचे नेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री शहाजी श्रीपती गुरव, माजी सरपंच भिलवडी, सौ भारती शहाजी गुरव, माजी जिल्हा परिषद सदस्य भिलवडी, तसेच समस्त भिलवडी भुवनेश्वरवाडी ग्रामस्थ, भिलवडी भुवनेश्वरवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.